राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं Chintan Shibir नागपूरला पार पडत आहे. नागपूर शहरापासून वर्धा रोडला इम्प्रेस पॅलेस नावाचा एक मोठं हॉल आहे आणि या ठिकाणीच या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादी Chintan Shibir असं या शिबिराला नाव देण्यात आलं असून लोकशाही न्याय समता 2025 अशा पद्धतीची टॅगलाईन ठरवण्यात आलेली आहे. या शिबिराच्या निमित्तानं राज्यभरातील सर्व महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. खरं तर आज या शिबिरासाठी अनेक मान्यवर मंत्री यासोबतच उपमुख्यमंत्री Ajit Pawar येणार आहेत, त्यामुळे सुरक्षेची खास व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. या ठिकाणी डॉग स्क्वॉड देखील दाखल झाल्याचं आपण पाहतोय आणि संपूर्ण या परिसराची जी आहे ती पाहणी केली जाते. कुठल्याही प्रकारे या ठिकाणी अडचण होऊ नये याची काळजी जी आहे खबरदारी पोलिसांच्या वतीने घेण्यात येते आहे. आजच्या या शिबिराच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विदर्भातून आपल्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी रणशिंग फुंकताना पाहायला मिळत आहे आणि याची तयारी म्हणून आजचं हे Chintan Shibir नागपूरमध्ये घेण्यात आलेलं आहे. या शिबिराच्या निमित्तानं आगामी काळामध्ये नागपूर आणि नागपूर ग्रामीण हे दोन्ही भाग जे आहेत हे पक्षासाठी महत्त्वाचे असणार आहेत आणि त्याचीच सुरुवात जी आहे ती या ठिकाणाहून होताना पाहायला मिळते. आज या शिबिराच्या निमित्तानं डिझाईन बॉक्स नावाच्या एका कंपनीला हे संपूर्ण काम देण्यात आलेलं आहे. डिझाईन बॉक्सच्या माध्यमातून कशा पद्धतीनं कॅम्पेनिंग रन करायचं आगामी निवडणुकांसाठी हे देखील ठरवण्यात येणार आहे आणि त्याचा पहिला टप्पा म्हणून पूर्णपणे डिझाईन बॉक्सच्या माध्यमातून संपूर्ण स्टेज असेल, यासोबतच फ्लेक्स असतील, हे संपूर्ण सजवण्यात आलेले आहेत. पुन्हा एकदा गुलाबी रंगाचा वापर जो आहे तो जास्त मोठ्या प्रमाणात होतोय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा गुलाबी रंग वापर करून कुठेतरी महिला मतदारांना पुन्हा पाहतोय. कॅमेरामन रुपेश शेलारसह निलेश बुदावले, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.